लातूरचं धक्का धक्का धक्काच म्हणे रमेश अप्पा स्वतःच म्हणाले की कोण निवडून येईल की नाही मला येत पण लोकांना चिंता होती की जा कशी काढणार एवढ्या वर्षाचं प्रस्तापित नेतृत्व असं असताना माझ्यासारख्या सामान्य माणसाला निवडून देतील तसं लोक अशा कार्यकर्त्या वाटत होत रमेश विश्वास होता की लातूर कर धक्का तंत्र दिल्याशिवाय राहणार नाही आणि आपण या ठिकाणी चांगल्या संघर्षातून निवडून आणलेला संघर्षातून जेव्हा नेतृत्व मिळून येत त्यावेळेस त्या नेतृत्वाला जाण असते अशा अवघड परिस्थितीमध्ये सामान्य माणसाने आपल्याला साथ दिली आहे शक्ती विरुद्ध सामान्य माणसाची शक्ती अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये रमेश अप्पा या ठिकाणी निवडून आले अभिमानाची गोष्ट आहे की सहा जागा महायुतीने लढल्या सहा पैकी पाच जागा आपल्या जिल्ह्याने निवडून ही या महायुतीची ताकद आहे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा खऱ्या अर्थाने करिश्मा आहे की त्यांनी ज्या पद्धतीने गेले दहा वर्षामध्ये देशाला नेतृत्व दिलं गंभीर नेतृत्व दिलं आणि जे बोललं ते त्यांनी करून दाखवलं ते नेतृत्वाची कसोटी होती विश्वास ठेवून असतील असतील महाराष्ट्राने देवेंद्र भाऊ बावन कुळेजी आणि आपले नूतन अध्यक्ष रवींद्रनाथ चव्हाण साहेब या सगळ्यांच्या आटोकाट प्रयत्नातून देश जीव आपण महाराष्ट्र सुद्धा आज यशाच्या आपण एक एक पाऊले आपण चढत चाललेलो आहोत सांगितलं बाजूला नांदेडला आम्ही अनेक सरकार एकत्र आलो मला आनंद आहे की नांदेड मधल्या नऊच्या नऊ नऊ जागा महायुतीच्या आपण निवडून आल्या याचा मला आनंद आहे त्यामुळे आज आपण एक एक पाऊल पुढे चाललेलो आहोत केंद्रात आपली सत्ता आहे राज्यात आपली सत्ता आहे जिल्ह्यात सुद्धा शत प्रतिशत भाजप आणा आणि बघा आपल्याला काही कमी लागणार मोदी साहेबांना भेटलो त्यांना आम्ही विनंती केली म्हणजे साहेब मराठवाड्यावर माझा असते पण असं सातत्याने आरोप होत असतो मराठवाडा नेतृत्व मिळालं असं झालं तसं झालं पण एवढं असं मागे मागासला काय नको काय नको काय आम्हाला पुढील पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपण निर्णय घेतला विकसित भारताचा मोदी साहेबांनी संकल्प केला विकसित भारताचा देवेंद्र भाऊनी संकल्प केला विकसित महाराष्ट्राचा आणि आमचा संकल्प आहे विकसित नागपूरचा विकसित नांदेडचा विकसित, विकसित मराठवाड्या सर्व जिल्ह्यामध्ये आम्हाला आता आघाडीने पुढे जायचं झेप घ्यायची आहे एक एकही दिवस आम्हाला वाया घालायचा नाही खरी कसोड तुमची आता आहे रमेश पंकाशी म्हणले कोणी एकजूट काम ठेवा त्या एक दाबून दिले आपल्याला की आपण कधी नवीन जुने काढलाच नाही एकच ध्येय होत मोदी साहेबांचे हात मजबूत करा देवेंद्र दे हात करा एक संकल्प आपल्याला मित्र पुढे जायचा आणि या संकल्प सभेमध्ये निश्चित सांगितलं पाहिजे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळायच्या लोकशाहीमध्ये राजकीय ताकद संख्यावर असते संख्या वाढली ताकदी घेऊ शकतो संख्या कमी झाली तर मग थोडस इकडं तिकडं बघावं लागतं कोणाची मदत मिळते न मिळते असे विषय निर्माण होता मला एवढं वाटतंय मग आठवाड्याने मिळवलं मिळवले आणि भरपूर मिळवायचं आपल्याला ते मिळवायचं असेल लहान सहान सोडून द्या रवी शक म्हणाले की मी सुद्धा फार संघर्षात पुढे आलेलो आहे रमेश अप्पा तुम्ही तर या दोन चार वर्षात सगळं संघर्ष करत पुढे आला मी आयुष्यात ते चौदा वर्ष वनवास घडून चौदा वर्षाचा वनवास आजही मी राजकारणात मला संपवण्याचा प्रयत्न झाला मी संपलो नाही जनता जनार्दन त्या ठिकाणी माझ्या बरोबर होती शंकर चव्हाण साहेबांची पुण्या होती शिवाज भाटकर साहेबांची पुण्या आहे सांगितलं पाहिजे मग ते आशीर्वादाने आम्ही टिकलो चौदा वर्ष वनवास आम्ही निर्णय घेतला आता वेळ आलेली आहे काही मी तुम्हाला बोललो नाही म्हटलं आता प्रत्येकाचा काही मला माहित नाही पण मी निर्णय घेतला मोदी साहेबांशी चर्चा केली अमित भाईशी चर्चा केली देवेंद्र भाऊशी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं महाराष्ट्रातलं वातावरण बदलत आहे मी भाजपामध्ये येतो तुमच्या आशीर्वादाने कामही करेल माझ्यावरही जबाबदारी आपण सोपवलेली आहे सगळ्या मराठवाड्यातील सरकारने एकत्र आणून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने प्रयत्न केला सांगायला हरकत ते भाजप काँग्रेस मध्ये असताना सुद्धा काँग्रेस साठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आज मला सांगायचं आहे ज्या पद्धतीने यश मागच्या आपल्याला मिळवलं आज भाजपसाठी तेवढेच परिश्रम आम्ही आम्ही गेलो आणि भाजपाची सत्ता महाराष्ट्रामध्ये मजबूतीने आगामी काळामध्ये आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील महानगरपालिका नगरपालिका लोक आपल्या बरोबर लोकांची इच्छा राहायची योग्य निर्णय घ्या योग्य उमेदवार द्या मला खात्री आहे माणूस चांगल्या दिल्यानंतर ऐंशी टक्के मतदान तर लोकच करतात पाहायची गरज पडत नाही तुमची मेहनत फक्त पंधरावीस टक्के लोक इलेक्शन हातामध्ये घेतात लोकच आपल्याला निवडून देतात चांगले उमेदवार देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे मित्रांनो आज विरोधी पक्ष युपीए ची आज काय अवस्था आहे नेतृत्व ही युपीए झालेली आहे मस्त दिसते आपल्याला आता आरोप करायचे तर काय करायचे वोट सोडीचा आरोप सुरू आहे नव्याने नवीन काहीतरी नॅरेटिव्ह ज्याला म्हणतो आपण नवीन नॅरेटिव्ह सेट केला गेलेला के आहे वोट चोरी भाजपनी केली भाजपने मत चोरली मला सांगा मत चोरायची गरज पडली असती तर ता अर्चना ताई सात हजार मताने पडले असतात का म्हणजे वोट चोरी करायची आम्हाला क्षमता किंवा गरज पडली असते जे आम्ही कधी केलेलं नाही पण वोट चोरीचा आम्ही करायचे विचार केला असता था। अर्चना ताई सात हजार मताने पडले असता का तर नाना पटोले अडीचशे मताने आला असता का त्यामुळे बोलायला ना काय नाहीये मत चोरीचा करायचा लोकांच्या मनामध्ये सौघ निर्माण करायचा की मत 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 अरे कालच देशामध्ये उपराष्ट्रपतीची निवड झाली बॅलेट पेपर वर झाली त्या मशीन नव्हती कालच उपराष्ट्रपती पदाची निवड दिल्लीमध्ये झाली आम्ही मतदानाला गेलो होतो उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीए ची सर्वच्या सर्व पद मिळाली पण बघा युपीए ची पंधरा मतं फुटली तुम्हाला खासदार तुमचे सांभाळता येत नाही माणसं तुमची सांभाळता येत नाहीत पंधरा पंधरा मतं तुमची फुटतात हे तुम्ही आमच्यात आरोप करण्यापेक्षा तुमची अवस्था काय आहे ते बघा माणसं तुमच्या बरोबर राहायला तयार नाही ना तुम्ही लोकांना काही देऊ शकत नाही लोकांची कामं तुम्ही काही करू शकत नाही आता नेतृत्व जे देशाचं आहे ते फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त असेल मोदी साहेबांसारखं नेतृत्व झालेलं ने नाही आणि होळी नाही म्हणजे हो तुम्हाला मुद्दा सांगितलं आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आज देश आपण पुढे जात असताना आपल्याला भरपूर काम करायचं आशा भाई तुम्ही भाषण तुमचा व्यासपीठावर ऐकण्याचं गौरव माझा पहिलाच प्रसंग आहे पहिलाच प्रसंग आहे तुम्ही नांदेडला शेतकरी संघटनेची नेते म्हणून जायचे आणि आमच्या विजांची काम बोलून जायचे पण आमचे ते मित्र आहेत आता मित्र आता झाले तेव्हा नव्हते क्लास दिली होती का पण पाशा आमची मॅच फिक्सिंग कधी झाले नाही एक तत्वाला मान्य करावं लागेल शेतकऱ्यासाठी लढणारा नेता आहे त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तर आहेच त्याची ऍक्टिंग पाहण्यासाठी त्यामुळे ऍक्टिंग म्हणण्यापेक्षा मनातल्या भावना शैली जी आहे ती शैली आम्हाला कधी उत्तम ज्याला शेतीमालाचा भाव कसा असला पाहिजे काय दिला पाहिजे कुठल्या ह्याच्यामध्ये शेती कसली केली पाहिजे शेतकऱ्याला कसं मार्गदर्शन केलं पाहिजे देवेंद्र भाऊंची अतिशय योग्य निवड आहे की कृषी मूल्य आयोग देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कृषीच्या उत्पन्नाला भाव देण्याचा जो प्रसंग येतो निर्णय घ्यायच्या विषयीचा त्यास पाषाबाईचं नाव आणि वरच्या क्रमांकावर घेतलं जात त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तम काम शेतकऱ्यांची बाजू खऱ्या अर्थ न्याय देण्याचं काम कोण केलं असेल तर पाशाबाईने केलेलं आहे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे आज आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे सव्वा तारखेला एक दुग्ध शंका आलेला आहे मराठवाडा मूर्ती संग्राम सतरा तारखेला आहे मराठवाड्याच्या मूर्तीसाठी आवडी दिली ते सर्व आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आठवण करण्याचा मराठवाड्याला आगामी काळामध्ये जे नेतृत्व देशात देश पातळीवर साथ देणार आहे त्या नरेंद्रभाई मोदींचा वाढदिवस सुद्धा त्याच तारखेला आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन ते पंधरा दिवसाचा कार्यक्रम भाजपाने आपण दिलेला आहे त्या कार्यक्रमाला आपण त्या उपस्थितीच्या माध्यमातून जो तो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये मोदी साहेबांनी जे काम केलंय विशेषतः जीएसटी बाबतीमध्ये तुम्हाला कल्पना आहे सर्वांना मोठी कल्पना आलीच असेल की जो घर होता जीवनावश्यक वस्तू वो असतील गाड्या असतील मोटरसायकली असतील अन्नधान्य असतील औषधं असतील त्या सगळ्यावर काही ठिकाणी पंधरा टक्के कर होता काही ठिकाणी अठ्ठावीस टक्के कर होता अठरा टक्के होता अठ्ठावीस टक्के होता आज तो कर अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के दहा टक्के कमी केला आहे आणि काही ठिकाणी सुद्धा कर फक्त पाच टक्के किंवा काही ठिकाणी कर शून्य केलेला आहे नरेंद्र आपल्याला जो कर ताब्या गेला होता तो सुद्धा करून देऊ लागला जीएसटी कमी झाला अमेरिकेला षडयंत्र उत्तर द्यायचं काम कोणी केलं असं अमेरिकेला षडयंत्र उत्तर द्यायचं काय

देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी उत्पादन आपल्या करता येईल देशाला आपल्याला स्वावलंबी व्हावं लागेल आपली उत्पादन क्षमता वाढवावं लागेल आणि म्हणून स्वायत्ताचा नारा मोदी साहेबांनी दिला अशा पद्धतीने मित्र मला वाटतं की फार धोरणात्मक निर्णय मोदी साहेबांनी दिलेला आहे त्यामुळे आज पंतप्रधानांवर ऑपरेशन सिंधूर ज्या पद्धतीने पंतप्रधानांनी केलं न घाबरता पाकिस्तानचा दहशतवाद मोडण्यासाठी ऑपरेशन सिंधूर केलं मला वाटतं याच्यासारखे धाडसी निर्णय मागच्या काळामध्ये घेतले असतील मला तरी आठवत नाही मोदी साहेबांना स्वच्छा एवढे धाडसी निर्णय घेण्याचं काम त्यांनी त्यांच्या दिलेलं तर त्यामुळे मी तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे हे सगळे धाडसी निर्णय घेत असताना आपल्याला आपण काळजी घ्यायची की महाराष्ट्र सांभाळायचा आगार महाराष्ट्रामध्ये विकसित मराठवाडा हा मुख्य केंद्रबिंदू आहे मराठवाड्यातल्या सर्व पक्षीय ते काम करतील पण आमदार समोर आहे की मुख्यमंत्र्यांकडे जाऊ प्रधानमंत्र्यांकडे जाऊ रेल्वे मंत्र्यांकडे जाऊ मराठवाड्यामध्ये विकासाचे पुढचे पाच वर्षामध्ये आपला काय अजेंडा आहे त्यांना आम्ही सांगून देऊ कशा पद्धतीने आगामी काळामध्ये आम्हाला शेवटी संकल्प विजयाचा आपण केलाच पाहिजे होईल लातूरचा चेहरा मोरापेक्षा अधिक चांगला कसा करता येईल हा त्यावेळेस लोकांना सांगायची गरज पडणार नाही विजयाचा संकल्प आपल्याला याची गरज पडणार नाही लोकच आपल्याला विजयात विजय प्राप्त करून देतील अशा प्रकारची लोकांची मानसिकता आज आहे फक्त लोकांपर्यंत निर्णय बोलवता आला पाहिजे लोकांपर्यंत प्रत्येक पाहिजे हे काम कोणी केलंय मोदी साहेबांनी केलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय केलंय अभिमन्यू पवारांनी केलंय आणि स्वराज्य पाटलांनी या सगळ्यांनी मिळून लातूर मध्ये तो आहे कामाच्या माध्यमातून केलेला आहे काळजी झाली झालेली आहे परंतु एवढा सुंदर कार्यक्रम की आपलं बँक बॅलन्स आहे बॅलन्स आहे आहे नितांत प्रेम की जी लोक ओळून ताळून आणलेली नाही तुमच्या प्रेमांमध्ये या कार्यक्रमामध्ये आलेले आहे आणि म्हणून मी तुम्हाला करून शुभेच्छा देतो तुम्ही या भागामध्ये क्रांती घडवली विधानसभेला निवडून आणा आणि मला खात्री आहे तुमच्या वेळेस याच्यापेक्षा चांगल्या मला तुम्ही मिळून शकता हा सर्व आशीर्वाद या जनता जनार्दनाचा आहे त्याचा प्रचंड विश्वास तुमच्यावर विश्वास आहे लोक उरत येत नसतात लोकांचा विश्वास आहे लढणारा कर बोलणारा कर्तृत्ववाद नेता जर कोणी करत घ्या आमच्या बालकमतदारसंघात असेल

मऱ्या पण होती नाही संदर्भ बदलले देशात बदलले एकही पाणी आम्ही एकमेकांचे भरवून धुतो बांधला जातो नियतीने हे घडवलेलं आहे नियतीने हे घडवलं आहे पण आम्हाला सर्वांना एकत्र काढण्याचं काम मोठून आलंय ही जी आता आमच्यामध्ये एक संतराव जी पार सत्य पण घेतलेली आहे त्याचा उपयोग साठी आपल्या लातूर साठी नांदेड साठी मराठवाड्यात आठही जिल्ह्यात करता तुम्ही आम्ही एकत्र लावूया कुठला मतभेद नाही कुठला मतभेद नाही कुठे भूमिका नाही एक मुखाने काम करायचं लातूर मध्ये नांदेड मध्ये मराठवाड्यामध्ये भाजपला अधिक ताकद लक्षात ठेवा लोकशाहीने म्हणून लोकशाही लोक ताकत बन शेवटी किती संख्या घेऊन आले लोकसभेत तुम्ही जिल्हा परिषदला किती आणले तुम्ही पंचायत समितीला

राजकीय ताकद वाढवा मराठवाड्याचा विकास करायचा आहे पुढची सर्वांच्या आवाज खासगी वेळ बोलता सर्वांचा व्यक्ती आहे जय हिंद जय महाराष्ट्र